संजीवनी आणि अमन रोज बोलायचे. एकमेकांशी बोलल्याशिवाय त्यांना चैन पडत नसे. संजीवनी ही दिसायला सुंदर आणि स्वभावाने जेवढी नटखट तेवढीच समजदार. अमनला ती खूप आवडायची. तिला तो नेहमी म्हणायचा, संजीवनी, आपली ही मैत्री शेवटपर्यंत अशीच राहू देशील? तुला काहीही समस्या असली तर माझ्याशी बोलशील? ती पण त्याला आश्वासन द्यायची. ती नेहमी म्हणायची, अमन, तू खूप छान बोलतोस. तू बोलत असला की फक्त तुला ऐकावंसं वाटतं. तू खूप चांगल्या गोष्टी मला सांगतोस. एके दिवशी अमनचे मित्र त्याला संजूबद्दल विचारू लागले तेव्हा अमनने त्यांच्यात मैत्री आहे असे सांगितले. ते त्याला सांगत होते की ही मैत्री फक्त 2 वर्षाची आहे. अरे, तू तिला रूमवर बोलाव, तिला प्रपोज कर. तुमची दोघांची जोडी खूप छान दिसते. मुलगा आणि मुलगी कधीच मित्र असू शकत नाहीत. ते एकतर प्रेम करण्यासाठी नाही तर शरीराची गरज पूर्ण करण्यासाठीच जवळ येतात. हे ऐकताच अमनने मित्रांना सांगितले, आमची शुद्ध पवित्र जगावेगळी मैत्रीच आहे. पण मनात शंका आणि आकर्षण निर्माण झालेच. रात्री अमनने तिला फोन केला आणि दोघंही एकमेकांना दिवसभराचा आढावा देऊ लागले. अमनने त्याच्या मित्रांसोबत झालेली चर्चा सांगितली व तिला प्रपोज केले. ती हसली आणि म्हणाली, अरे अमन, ठीक आहे, करते मी तुझ्यावर प्रेम, पण एक मित्र म्हणून मैत्रीचं प्रेम अखंड टिकणार असतं, बिनधास्त असतं, त्यात लपवाछपवी नसते. प्रेमाचा एकच प्रकार नाही, म्हणून आपण फक्त मित्रच राहू, जेणेकरून घरच्यांना सुद्धा त्रास होणार नाही व आपल्याला पण. हे शब्द ऐकून मन सुखावलं. त्याला एक चांगली मैत्रीण मिळाली यात समाधान मानू लागला. संजीवनी खूप समजदार होती. ती अमनला नेहमी चांगल्या गोष्टी सांगायची. या दोघांची सर्व कॉलेजमध्ये चर्चा होऊ लागली, पण दोघे बिनधास्त होते. संजीवनीला अमनसोबत खूप सुरक्षित वाटायचं. ती तिच्या मनातील सर्व गोष्टी त्याला सांगत असे. तसा अमनही तिच्याशी सर्व शेअर करत असे. या दोघांची मने खूप जवळ आली होती. त्यांना कळत नव्हतं त्यांचे हे नाते, ही हितगुज किती दिवस चालेल. ते दोघेही मनसोक्त बोलत होते, जगत होते. ते मनाने एक झाले होते. संजीवनी काहीतरी मनात लपवत होती. कदाचित तिला व्यक्त करता येत नव्हतं.
असेच दिवस चालले होते. अमनचा वाढदिवस होता. सुट्टी असल्यामुळे तो घरी जाणार होता. संजीवनीने रात्री 12 वाजताच त्याला शुभेच्छा दिल्या व ती अमनला भेटणार होती. पण अमन गावी जाणार होता, त्यामुळे ती त्याला बसस्थानकावर भेटणार होती. सकाळ झाली. अमन कॉलेजला पोहोचला. ती सुद्धा आली. दोघांनी एकमेकांना पाहिले, बोलले. कॉलेज संपल्यावर अमन रूमवर गेला. तेवढ्यात संजीवनीचा फोन आला. तिने त्याला बसस्थानकावर भेटायला येणार असे सांगितले. अमनने होकार दिला. अमन बसस्थानकावर पोहोचला. तिची वाट बघत होता. ती आली. तिच्या हातात एक गिफ्ट होतं. तिच्या मनात काहीतरी होतं जे अमनला सांगायचं होतं. ती जवळ आली. तिने अमनला शुभेच्छा दिल्या व गिफ्ट दिलं. तेव्हा तिच्या डोळ्यात अश्रू होते. ती रडत होती. अमनने तिला विचारले, काय झाले, का रडत आहे? ती काहीच बोलली नाही. ती व्यक्त झाली नाही व तेथून निघून गेली. अमन अस्वस्थ झाला. त्याला त्या अश्रूमागचं कारण समजलं नाही. त्याने संजीवनीला फोन केला, तेव्हा पण ती रडतच होती. तिच्या मनातलं गुपित अमनला कळलंच नाही. त्याला तिचे मन वाचताच आलं नाही. ते मनातलं गुपित मनातच राहिलं. धन्यवाद मित्रांनो. ही कथा होती गजानन दशरथ पोटे सर यांची. आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.